दिदे थांब माझ्यासाठी. बापरे, बॅटरी लावा लागलं. इथे एवढंच राहिलेलं आहे ताई.
तुमची विकेट
आणि ही आहे दुर्गा तोफ.
घेऊन पडशील तू त्याच्यामुळे.
पायऱ्या पूर्ण फुटलेल्या आहे. इथं बघू शकता तुम्ही किती डॅमेज झाले.
सर का आम्ही लगेच जातो पट पट पट.
थोड्या दिवसांना I think impossible आहे इथं वर चढायचं.
मम्मा, मी लगेच जाऊ शकता तुम्ही सर का फक्त.
थोडं सेफली कोणी आलं तर चला मग.
बसून.
हे बाबा. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला हवं सर्वांनी. आणि मी पण खूपच मजेत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तर कुठे जाणार आहोत तर ते तुम्ही मम्मी, मी, आयुष, ताई आणि पूजा आम्ही असे पाच जण निघालो आहोत फिरायला जाण्यासाठी.
बघा.
तर आम्ही आलेलो आहोत दौलताबादच्या किल्ल्याला. तर इथे मी तर आणि मी आणि ताईनं तर बघितलेला आहेच किल्ला, पण मम्मी चढायचं कंटाळ करते, त्यामुळे मम्मी कधी आली नाही आहे. तर आज मम्मी पण आली आणि आयुषला पण घेऊन आलो आहोत. पूजा पण फर्स्ट टाइमच आलेली आहे इथे. आणि एंट्री केल्यानंतर पहिला व्ह्यू असा आहे. आणि इकडे चालू आहे फोटो सेशन. हा आहे दौलताबादचा किल्ला आणि आता आम्ही एंट्रन्सला आलेलो आहे. आणि आता खूप जास्त पायऱ्या चढायच्या आहेत. Follow me.
<laughs> मी फर्स्ट टाइम आलेले.
हा, इथं
इथं आमचा फोटो सेट.
एवढं म्हणजे जास्त ऊन नाही आहे, बरं झालं आम्ही सकाळी सकाळीच आलेलो आहोत. तर चालायला पण जास्त काही वाटणार नाही, कारण की खूप जास्त चालावं लागणार आहे. आणि तुम्हाला मी बॅकचा व्ह्यू दाखवते.
नाही, मला माहिती आहे केवढा आहे ते. दम घे ना, उगा इथलाच लगेच चला, बघू दे आम्हाला. थांब, इकडं जाऊन बघू दे.
ताई. आणि इथे ना खूप जास्त अशी माकडे होती आणि अचानकच रस्त्यानं पळायला लागायची. खूपच भीती वाटत होती मला.
दीदी थकली आहे का?
हाँ? नहीं,
नाही थकली दीदी, खूप स्ट्रॉंग आहे. दीदीने कितना खाना खाया सांग किती?
मैंने बहुत सारा खाना खाया.
नाही, आम्ही नाश्ता करून निघलोय कारण की भरपूर चलायचं आहे वरती. आता इथून दिसणार आहे की नाही काय माहिती वरचं टोक. हालत खराब.
इथं मस्त किती भारी फोटो आला अजून तिकडून वरतून.
किल्ल्यावर आलो त्यांनी तर नुसता फोटोच काढत बसले. हो, तेवढा उंच आहे, लय उंच आहे. अजून वरती तिकडे चढत जायचं आता. मग तिथं खाली पाणी आहे.
संध्याकाळी हा पूल ओढला जायचा.
हम्म.
आणि ह्या हे जे राऊंड जात आहे सगळी कोण आता इथं याच्यामध्ये मगरी हे ते समजा असणार.
हम्म. हो का?
साप, मगरी हे बाकी.
सगळे चला पटपट, जल्दी जल्दी. मॉम, मम्मीला चढायला खूपच त्रास होतोय.
थोडं पाणी मर झाले बाटल्या.
मम्मी बघा कशी फोटो काढते तिच्या लेकाचे. इथून सुरू झालेला आहे भुयार. आता या भुयारातून जायचंय. बापरे, म्हारे को तर डर लागे से. दिदे थांब माझ्यासाठी. बापरे, बॅटरी लावा लागलं. <laughs>
My lipstick has gone.
खूप दम लागलेला आहे. आणि हे बघा आमचं भूत, हमारा छोटा पॅकेट. आम्ही किती लांबपर्यंत आलोय, त्याच्या समोर ना आलेलो आहे आपण.
हे भरपूर कमी टाइम मध्ये चढलो ग.
पण सकाळी थोडी एनर्जी असते ना, पण I think
हे बाबा, येताना म्हणले असते तर जीव गेला असता माझा.
I think energy आता इथंच गॉन झालेली आहे.
दीदीचे केस लय भारी उडत. दीदी थांब.
आणि हे आमच्या दिदड थकलेलं आहे. दीदी काय होतंय? <laughs> मळमळ. उतरताना नाही होणार तिला जास्त त्रास.
बोलो बोलो.
हा बोला.
पाण्याची बॉटल आणली.
ते दीदीकडे राहिली रे चुकून.
दीदी आणि मम्मीची विकेट पडली आहे. आमची पडू शकते, पण आता आम्ही खूप जवळ आलोय. इथे एवढंच राहिलेलं आहे.
तुमची विकेट, तुमचं विकेट पडला.
आणि आयुष सगळ्यात जास्त जोशमध्ये आहे. तो आत्ता जाऊ शकतो, पण तो आमच्यासोबत वेट करतोय. एवढंच काय पाणी पण खाली आहे दीदीच्या बॅगमध्ये.
आपण आहे ना वरती, वर जाऊन ये म्हणजे झालं. चल चल लोक.
चला ताई, खूपच सुंदर व्ह्यू आहे हा. खूप थकलोय वर येऊन, पण छान पण वाटतंय, भारी वाटतंय एकदम, एकच नंबर. गाईज खूप खतरनाक थकलोय आणि आम्ही फायनली जवळ पाच मिनिटाच्या अंतरावर आलेलो आहे. ताई अलीकडेच थांब. पायऱ्या एवढे डॅमेज झालेले आहे ना, बऱ्याचशा पायऱ्या नाही आहे. फायनली आम्ही शेवटी सगळ्यात वरती आलेलो आहोत. आणि ही आहे दुर्गा तोफ.
तिथून आलो आपण.
आपण कुठनं आलोय? हां, काय माहीत दिसतंय का नाही व्हिडिओमध्ये. ते बस स्टॉप दिसतंय, नाही कळणार.
लय उंच आहे वाटाय, कमी वाटाले.
म्हणजे खूप खालनं आलोय.
जाताना चप्पल काढणार मी.
माणसं बघ केवढे दिसत.
आपण जिथून आलो तिथले लोक बघा केवढे दिसते.
तर लोक काय घरं गाडी खूप बारीक बारीक खूप वरती आलोय.
माझे.
पहिले तर किती वरती.
या तोफेच्या मध्यभागी असलेले पिंजरेत या तोफेची मार.
मग याला घेऊन पडशील तू त्याच्यामुळे.
पायऱ्या पूर्ण फुटलेल्या आहे. इथं बघू शकता तुम्ही किती डॅमेज झाले.
सर का आम्ही लगेच जातो पट पट पट.
थोड्या दिवसांना I think impossible आहे इथं वर चढायचं.
मग मी लगेच जाऊ शकता तुम्ही, सर का फक्त.
थोडं सेफली कोणी आलं तर चला मग.
काय नाही मम्मी, आयु सर.
लय भारी. चल की एक
आता आम्ही आलेलो आहो किल्ल्याच्या खाली, म्हणजे खाली एकदम नाही आलेलो, अजून आहे थोडंसं. मम्मीची हालत झाली आहे खराब.
आता मला पोटभर खायला देणार
चढताना एवढं हार्ड गेलंय, आता उतरताना थोडंसं रिलॅक्स वाटतंय, है ना ताई?
हो ते वाला.
आणि हे बघू शकता तुम्ही आमच्या पूजेचे नाटकं. तर म्हणजे ती खारुताई दिसली तिला, तर तिच्या मागे एवढी लागली ना, तर तिला मुरमुरे देते खाण्यासाठी आणि ती काही येत नाही. तिला एवढी आवडती ना खारुताई. आहे दौलताबादमध्ये बावन बावन किती ग तोफा आहे?
ओ वाव.
हे बाबा
सगळ्यात पडायचं.
मम्मी माकडे
थांब ना.
अगं चल ना मग.
माकडे.
ती माझा असा एक फोटो घे ना.
इकडं सुरू झालेला आहे माकडांचा आतंक.
त्यांनी अंडरवेअर तरी
लेट झाली करायला.
नीट ऐक.
इथं खूप सारे माकड तुम्ही बघू शकता. तेवढ्या वरती गेलोय आम्ही. तुम्हाला दिसते का? हां हां, तेवढ्या वरती गेलो होतो.
नाही नाही.
दीदीमध्ये आता एनर्जी आलेली आहे. माकडं एवढी पडा आणि माकड सगळे एवढे पळापळी करताय ना, भीती वाटतीये अंगावर येईल एखादं.
मी मग तुझ्या अंगावर माकड टाकणार आहे.
हम्म. आता सुरू झालेली आहे गर्दी पडायला. सकाळी जास्त काही लोक नव्हते, आता आमचा जायचा टाईम आणि बरीचशी जास्त गर्दी सुरू होती. आता बरं झालं आम्ही सकाळी लवकर आलो होतो, कारण की भुयारामधून आहे ना जास्त लोकांना जायला जागा नसते, स्पेस खूप कमी आहे भुयारमधनं. हे जे माकड पाप नळी पापडी खात आहे ना, तर त्यांनी काय केलं, एक लेडीज तिच्या बाळासाठी ना असं घेऊन येत होती, त्याच्या तिच्यावर असं हातातून हिसकून घेतलं. ते मला एवढी भीती वाटली ना बघून. आलोय आता आम्ही बाहेर आणि ताईन त्या पुढे गेलेले आहेत, आम्ही दोघे आहो बाहेर. आता नेक्स्ट डेस्टिनेशन आहे वेरूळ, वेरूळची लेणी. आणि बाहेर आल्यानंतर मस्त थंडगार गोळा खाल्ला. तुम्हाला पण आवडतो का बरं गोळा? मला खूप आवडतो. आम्ही आलेलो आहोत वेरूळ लेणी. तर हा आहे बाहेरचा एरिया. जिथे गर्दी दिसते ना ते आहे तिकीट काउंटर. तर मग खूपच जास्त गर्दी होती तिथे पण, लाईन लागलेली होती. तर आता पहिले तिकीट काढूया, नंतर जाऊ. ताई कुठे गेली? गेली का? किती गर्दी झाली आहे, खूप जास्त गर्दी आहे. आणि गाडीची व्यवस्था पण आहे, पण आम्ही गाडीने जाणार, आम्ही मस्त फिरणार आहे आतमध्ये.